नमस्कार. Rangmudra Theatre Foundation च्या वतीने आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या भागात आपण सचिन देशपांडे लिखित तो, ती आणि ते या ललित लेखाचं वाचन ऐकणार आहोत. त्याच्या आणि त्याच्या बायकोत नेहमीप्रमाणे कसलीशी कुरबुर चालू होती. दोघांनीही ठरवलं होतं की मुलं घरात असताना भांडायचं नाही. हा नियम ते कसोशीने पाळतही होते. पण त्यामुळेच ती खाली खेळायला जाताच दोघं सुरू करत शब्दांचे बाण मारणे एकमेकांवर, अजिबात वेळ न दवडता. आपल्या शेजारचे काका बघ जरा, सत्तरचे तरी असतील, पण दहा वेळा खाली उतरतात. कधी हे आण तर कधी ते आण. आणि तू एकदा का घरी आलास ऑफिसमधून की असं दाखवतोस जसं लेह लडाख करून आलायस. तोंड लटकलेलं, दोन शब्द बोलणं नाही माझ्याशी की मुलांशी. पडायचं आपलं आडवं सोफ्यावर, मोबाईल घेऊन हातात, जरा म्हणून काही करणं नाही घरात. ते काका तीस वर्ष कोपऱ्यावरच्या बँकेत कामाला होते. ऑफिसातून सुटले की दहाव्या मिनिटाला घरी असायचे. इथं माझा जीव प्रवासातच अर्धा जातो. एक आठवडा करून दाखव प्रवास ठाणा बोरिवली, मग कळेल तुलाही. अरे मीही घरात नुसती बसलेली नसते. ट्युशन घेते, घरची कामं करते, स्वयंपाक पाणी करते, मुलांचा अभ्यास घेते. मीही थकत नसेन का? जावं लागलं एखाद दिवशी काही आणायला बाहेर तर वैतागायचं का म्हणते मी. आपल्या घरची कामं तू नाही करणार तर कोण? ते तुझ्या फेसबुकवरच्या मैत्रिणी करणार आहेत. शेजारच्या काकांकडे बघ जरा, कॉल घ्यायचा आणि करायचा एवढंच काम माहिती आहे त्यांच्या मोबाईलला. पण त्यामुळेच स्वतः ते अजूनही कामाचेच आहेत. हे अगं बस कर ना बाई, खुंट्याला बांधते तुझं उधळलेलं तोंड. दे दे पिशवी नि सांग काय आणायचे सामान ते. जीव द्यावासा वाटतो शपथ ट्रेन खाली, पण साली हिंमत कमी पडते. नकोच झालंय एक दिवसही राहणं तुझ्याबरोबर. पण च्यायला पुन्हा लोक काय म्हणतील ही भीती. बोऱ्या वाजलाय आयुष्याचा पार. आणि आणि त्या शेजारच्या म्हाताऱ्याचं उदाहरण देऊन देऊ नको हा मला सारखं सारखं सांगून ठेवतोय मी. हे बोलून तो थांबला. ती फणकाऱ्यातच आत गेली आणि तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली त्यांच्या. त्यानं दार उघडलं तर दारात तेच शेजारचे काका होते. ह्यांनी मी त्यांना म्हाताऱ्या म्हटल्याचं ऐकलं तर नसेल असा विचार मनात येऊन तो बावरला जरासा. एव्हाना तीही पिशवी नि सामानाची यादी घेऊन बाहेरच्या खोलीत आलेली. अरे या ना काका या, शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला, तुमच्याबद्दलच बोलत होतो. अ हो ना, हा या ना, या आत या.
ती पिशवी नि यादी दे मजवळ, मी उतरतोयच खाली. मी घेऊन येईन हो सामान. ह्याला नको उतरवू तेवढ्या करता. ऑफिसात पिट्ट्या पडल्यानंतर एकदा का घरी आलं की खरंच कुठेही जावत नाही हो. मीही कटकटच करे जेव्हा कामाला होतो. हां, पण मी फक्त कुठली ना कुठली बुकं वाचित बसे. तुम्ही फेसबुकात रमता इतकंच काय ते. <laughs> पण पण एक फक्त एक कराल का यापुढे? म्हणजे माझं नाव निघालंच जर का तुमच्यात तर मग आमच्या हिचंही नाव घेत चला यापुढे. त्यांनी पिशवी, यादी आणि पैसे घेतले तिच्याकडून आणि वळले ते जायला. या दोघांनाही त्यांच्या त्या शेवटच्या वाक्याचा संदर्भ काही लागला नव्हता. काका, असं का हो बोललात? नाही म्हणजे मला कळलं नाही नेमकं म्हणून विचारतोय. हां, <laughs> अरे माझ्या सो नावासोबत काकूंचंही नाव काढलं की की तिलाही घेऊन जाईन ना मग मी. मी एकटा शंभर वर्ष घेऊन काय करू रे? तिलाही मिळू देत की शंभर वर्ष. <laughs> तिच्याशिवाय मी एक एकही दिवस काढू शकत नाही रे बाबा. तर तिच्या पाठी इतके वर्ष कसं काय जगू एकटा? भयानक असतं रे बाबांनो एकटेपण. तुमची मुलं घरात नाहीत पण अंगणात तर आहेत. येतील परत घरट्यात ही खात्री असते तुमच्यापाशी. पण आमची तर घरटच पाठीवर टाकून गेली आहेत उडून दूर परदेशात. त्यामुळे खात्री तर सोडाच, शंकाही राहिलेली नाही आता ती परतण्याची. हां, अर्थात तक्रार नाहीच हो. जरूर उडावं प्रत्येकानं आपापल्या पंखातील बळानुसार. पण मग शेवटी काय तर एकला एकच राहतो. तेव्हा एकमेकांच्या अस्तित्वाची जाण ठेवा. एकमेकांची किंमत काढण्याऐवजी एकमेकांची किंमत करा. आणि बरं का, घरी परतायची ओढ ही घरी पोचायला दहा मिनटं लागतात की दोन तास यावरून कमी जास्त ठरत नसते हो. ती फक्त खोल आतून जाणवायला हवी, जिथे किलोमीटरचा हिशोब नसतो. मी आलोच, सामान घेऊन येतो. आणि हो, पुन्हा एकदा विनंती करतो, <laughs> ह्या म्हाताऱ्याचं नाव काढणार असालच यापुढे तर त्याच्या म्हातारीचंही काढा. तेवढीच अंगात जराशी खळबळ उडेल. <laughs> काय आहे की हल्ली ना उचक्याही जवळजवळ लागेन अशाच झाल्यात. <laughs> एवढं बोलून डोळे मिचकावत किंचित हसत ते निघून गेले. तो आणि ती फक्त बघत राहिले त्या उघड्या मोकळ्या आणि धुसर होत जाणाऱ्या दाराकडे, एकमेकांकडे बघायचं टाळत. धन्यवाद.